नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. कर्नाटक सरकारचा एक निर्णय निर्णय म्हणण्याच्यापेक्षा जे विधेयक त्यांना विधिमंडळात मांडायचं होतं त्याच्यावरून वादंग उठलेला आहे आणि त्यांना आता त्याच्यावरती स्थगिती द्यावी लागली आहे. तो निर्णय असा होता की कर्नाटकामध्ये स्थानिक पातळीवरती, म्हणजे कर्नाटकामध्ये जी काही नोकर भरती असेल खाजगी क्षेत्रात, म्हणजे सरकारी तर जाऊच द्या, त्याच्यामध्ये स्थानिकांच्या जागा राखीव असाव्यात असा तो मुद्दा होता. अगदी मॅनेजमेंट कोट्यामध्ये काहीतरी पन्नास जागा, पन्नास टक्के जागा आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के जागा या स्थानिकांच्या साठी राखीव ठेवाव्यात. आणि स्थानिकांची व्याख्या करत असताना जो कर्नाटकात जन्मलेला आहे, जो क कानडी लिहू बोलू वाचू शकतो ते डोम किंवा पंधरा वर्ष क कर्नाटकात राहिलेला आहे, डोमिसिल तिथला आहे, अशा त्या वेगवेगळ्या अटी आहेत. आता ह्याच्यावरून वादंग उठण्याचं कारण काय तुम्ही ते लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संविधानाच्या मूळ हेतूला तुम्ही हरताळ फासता. संविधानामध्ये क्षेत्र म्हणजे जागा, जसं धर्मावर आधारित आरक्षण नाही त्याच पद्धतीनं जागेवर पण आधारित आरक्षण सांगितलेलं नाही कुठलंच. म्हणजे तुम्ही एखाद्या विशिष्ट क्षेत्रातले आहात आणि तुम्हाला तिथलं आरक्षण द्यावं असं नाही मुद्दा तो. याच पद्धतीनं हरियाणामध्ये पण झालं होतं, ते उच्च न्यायालयाचं ते सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने उडवून लावलं. आंध्र प्रदेशमध्ये प्रयत्न झाला, तेलंगणामध्ये झाला, बिहारमध्ये झाला, Maharashtra मध्ये, गुजरातमध्ये वारंवार ह्या मागण्या समोर आल्यात की स्थानिकांचं काय. अगदी आपल्याला आपल्याकडचं काय कोकणातलं उदाहरणाचं लक्षात येईल की कोकणामध्ये उद्योग आल्याच्या नंतर तिथलं पर्यावरण कसं दूषित होणार, त्याच्या नोकऱ्या कोणाला मिळणार, स्थानिकांचं काय, असा मुद्दा Shivsena उबाठा गटाने उपस्थित केलेला होता वारंवार. मुंबईमध्ये बाहेरून मजूर येतात आणि त्याच्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळत नाही, खळखट्याक काय आणि कसं आंदोलन राज ठाकरेंनी केलं सगळ्यांना माहिती आहे. युपी बिहारी हटाव, किंवा तेव्हा शिवसेनेने जुन्या काळी बजाव पुंगी हटाव लुंगी असं एक आंदोलन केलं होतं. म्हणजे हे वारंवार तुम्हाला असं लक्षात येऊ शकेल, नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये स्थानिकांना नोकऱ्या मिळत नाहीत आणि बाकीचे नोकऱ्या पटकावतात, हे सगळे तक्रार करतात. आश्चर्य म्हणजे म्हणजे मुंबईतल्या माणसांनी म्हणायचं बजाव पुंगी हटाव लुंगी, आणि लुंगी म्हणजे दक्षिणेतल्या कर्नाटकात म्हणायचं की बाबा हे बाहेरची, अरे मग नेमकं याच्यातलं खरं काय? वीस वर्षापूर्वी चंद्रबाबू नायडू त्या समूह मोठ्या काय एकत्रित आंध्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी जेव्हा मोठ्या प्रमाणात आय टीचं तिथं सगळं बूम सुरू झालं होतं आणि त्या त्याला सायबराबाद असं नाव दिलं होतं, ती जी सिटी उभी केली त्याला, तेव्हा हीच बूम झाली होती की याच्यामध्ये बाहेरचे लोक नोकऱ्या येतील तर मग आमच्या लोकांचं काय, स्थानिकांचं. म्हणजे हैदराबादला तेव्हा अस्वस्थता होती, तेलंगणात अस्वस्थता होती सगळी, म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये तेव्हाच्या पूर्ण, आणि बाहेरचे लोक येऊन नोकऱ्या कसे मिळवतात.
बेंगलोरमध्ये तीच बोंब आहे, त्या सिकंदराबाद हैदराबादमध्ये तीच बोंब आहे, मुंबईमध्ये तीच बोंब आहे. कलकत्त्याचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. कलकत्त्यामध्ये फार काळपर्यंत डाव्यांचं शासन राहिलं, नंतर ममता दिदीचं. या सगळ्या काळामध्ये उद्योगाच्या विरोधामध्ये इतकी धोरणं काही राबवल्या गेली. सिंगूरचं उदाहरण सगळ्यांना माहिती आहे की तो शेवटी कारखाना हलवावा लागला तिथून, का तर स्थानिकांचं वरती कसं संकट येईल ह्या नावाखाली म्हणून. म्हणजे तुम्हाला हे कोडं पडेल की बाबा नेमकं कुठल्याही शहरामध्ये बाहेरचेच लोक करतात असं कसं काय होतं? त्या शहरातले तिथले उद्योग किंवा तिथले जे काही लोक आहेत त्यांना उद्योग, त्यांना काही काम करायला मिळत नाही, नोकरी मिळत नाही, हे कितपत खरं आहे? म्हणजे सगळ्यात पहिला खोटारडेपणा हा आहे की संपूर्ण भारत हा एक म्हणत असताना तुम्ही हे अशी बायफर्केशन, अशी विभागणी का करता? वन नेशन वन टॅक्स आपण म्हणलेलो होतो, वन नेशन वन रेल्वे आपण म्हणलो होतो, वन नेशन वन काय बी एस एन एलचं ते म्हणजे एक पॉलिसी धोरण असं म्हणलं होतं. जेव्हा नाईन फाय डायलिंग आलं होतं, सगळ्या सम S T D P C O सगळे उडाले आणि सगळ्यांना एकत्रच म्हणजे प्रत्येकाला आपल्या मोबाईलवरून कुठेही काय म्हणता येईल त्याला फोन करता यावा. या सगळ्या सीमा किमान देशांतर्गत, जगाचं राहू द्या, एकोणीसशे नव्वदच्या जागतिकीकरण पर्वामध्ये जगाचं काय झालं आपण नंतर विचार करू, पण भारत ही एक बाजारपेठ असावी. शेतकरी चळवळीमध्ये आम्ही असं आंदोलन करत होतो की Maharashtra तला ऊस जर चांगला भाव मिळेल तर कर्नाटकात का नाही द्याऊ द्यायचा. त्याच पद्धतीनं आपल्या कापसाला जर आंध्र प्रदेशमध्ये, तेव्हाचा आंध्र प्रदेश आताचं तेलंगणा, भाव मिळत असेल तर नांदेड जिल्ह्यातून कापूस मोठ्या प्रमाणात दुसरीकडे किंवा उलट, आपल्याकडे जेव्हा कापूस खरेदी व्हायची तेव्हा तिकडचा कापूस इकडे व्हायचा, गुजरातमध्ये गेलेला आहे आपल्याकडचा कापूस. म्हणजे संपूर्ण भारत ही एक विशाल बाजारपेठ व्हावी या दृष्टीनं प्रयत्न जे नव्वदच्या नंतर आपोआपच सुरू झाले जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये, त्याचे फायदे दिसायला लागले. खूप मोठ्या संधी आपल्याला आपलं जे छोटं मोठं गाव आहे ते सोडून, आपलं राज्य सोडून दुसरीकडे उपलब्ध झाल्या, तसंच दुसरीकडच्या लोकांना आपल्याकडे संधी उपलब्ध झाल्या. दरवाजा उघडल्याच्या नंतर फक्त बाहेरची हवा आत येईल असं नाही, आतली हवा पण बाहेर जात असते. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो की जेव्हा ह्या जागतिकीकरण पर्वामध्ये सगळ्यांनी अशी बोंब केली होती की बाहेरचे सगळे उद्योग येतील आणि आपल्याला खाऊन टाकतील, प्रत्यक्षामध्ये झालं काय? टाटा असो किंवा इन्फोसिस असो, या सगळ्यांनी, महिंद्रा असो, या सगळ्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर खूप चांगला व्यवसाय केलाय. टाटाच्या तर एका ह्याचं उद्योगाचं असं हे आहे की त्यांना जास्त त्याच्यामध्ये मिळालेला पैसा जो आहे, रेव्हेन्यू जो आहे, बाहेरून मिळालेला आहे आपल्यापेक्षा, देशापेक्षा. अगदी आम्ही तुमच्यासमोर हा Video करतो आहोत त्या Analyser News ला या सगळ्याला बाहेरून मिळणारे पैसे हे जास्त आहे उत्पन्न भारतातल्या उत्पन्नापेक्षा, कारण की तिथले लोक जास्त प्रमाणामध्ये पैसे देतात.
म्हणजे तुम्हाला ह्या नवीन ह्याच्यामध्ये संकुचित वृत्ती ठेवून काही फायदा नाही, हा पहिला मुद्दा लक्षात घ्या. कर्नाटकातल्या लोकांनी, राज्यकर्त्यांनी जी अतिशय डबक्यातल्या मानसिकता जी असते तशी संकुचित मानसिकता व्यक्त केली आणि त्याला विरोध करायची कोणाची तयारी नाही, कारण की राजकीय पातळीवरती विरोध कोण करते? उद्योग जग जगतानी सणसणीतपणे उद्योग विरोध केल्याच्या नंतर ते स्थगित करावं लागलेलं आहे. सगळे मोठे उद्योग सगळे हे आता भारताला संपूर्णपणे एक अशी बाजारपेठ समजतात. एखादं राज्य वेगळं दुसरं राज्य वेगळं, ह्या ज्या सीमा कृत्रिमपणे तयार केल्या गेलेल्या आहेत त्या कोणाला नको आहेत. रस्त्याचे जेव्हा प्रकल्प, आम्ही हा मुद्दा वारंवार अगदी बेसिक मांडत होतो, तुम्हाला समजून यावं म्हणून सांगतो. एका ठिकाणाहून रस्ता निघाला आणि दुसऱ्या ठिकाणी पोहोचला, म्हणजे उदाहरण घ्यायचं असेल तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा एक रस्ता आहे. किती राज्यांमधून जात होतो? प्रत्येक राज्यानं काही वेगळी पॉलिसी ठरवायची. नदी खोरे निहाय पाण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, राज्याप्रमाणे किंवा प्रदेशाप्रमाणे नाही, हे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. आता नदीजोड प्रकल्प करत असताना म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रदेश, वेगवेगळे राज्य एकत्र येणार आहेत. विजेसाठी वन ग्रीड, पूर्णच्या पूर्ण भारताची एक ग्रीड असून विजेचं सगळ्यांकडे त्याच्याप्रमाणे त्याचा त्यांना सगळ्यांना फायदा व्हावा, हे मुद्दे समोर येत चाललेले असताना तुम्ही कसं काय संकुचित म्हणता? म्हणजे हे जो क्षुद्रपणा आहे, जसं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आहे, माझ्या जातीलाच फक्त द्या, म्हणजे का तुला दुसऱ्या जातीतला माणूस काय वेगळा वाटतो काय? तुम्ही जेव्हा जातनिहाय कर्म करत होते तेव्हा मी समजू शकत होतो. आता कोणीच आपल्या जातीनिहाय कर्म करत नसेल तर जातीच्या प्रमाणे त्या माणसाच्या बरोबरीनं मला आरक्षण द्या म्हणजे काय मुद्दा आहे? म्हणजे मला दुसऱ्या जातीतल्या माणसाशी काय स्पर्धा करायची नाही, पण माझ्या जातीतल्याशी स्पर्धा चालू शकते. म्हणजे ही जी संकुचित मानसिकता आहे आणि ही टिकणारी नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कर्नाटक सरकारनी हे ठरवलं, हे लागू करू शकत नाहीत, कुठलं सरकार लागू करू शकत नाही. ह्याच्या सगळ्याच्या मुळाशी सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की सगळ्यात जास्त ज्यांनी रोजगार उत्पन्न करून दिला ते शेती क्षेत्र आहे. शेती क्षेत्राची उपेक्षा झाल्यामुळे या सगळ्या विकृती निर्माण झालेल्या आहेत. मूळ जो उद्योग आहे शेती, शेतीवरती तुम्ही तिथं शोषण केलं, परिणामी शेतीवरची लोकसंख्या उठून दुसरीकडे जायला लागली आणि त्या लोकसंख्येला दुसरीकडे स्वीकारण्याची क्षमता नाही उरलेली. शहरांमध्ये लोक यायला लागले, शहराची क्षमता संपलेली, बाकीच्या व्यवसायामध्ये लोक चाललेत, उद्योगामध्ये लोक चाललेत, बाकीच्या नोकऱ्या शोधतायत, तिथे क्षमता कमी आहे, नोकऱ्या जास्त निर्माण होऊ शकत नाही. जसं सरकार नोकऱ्या निर्माण करू शकत नाही तसं बाकीचे उद्योग त्यांच्या एक मर्यादा आहे, सेवा व्यवसाय त्याचा एक मर्यादा आहे. शेती सगळ्यात जास्त लोकसंख्येला उद्योग देऊ शकतो आणि आम्ही नेमकी शेतीचीच उपेक्षा केली. ही कॅन्सरची गाठ शेतीपाशी येऊन थांबते. शेतमालाची ठरवून ठरवून उपेक्षा केल्या गेल्यामुळे या अशा विकृती तयार झाल्या आणि त्याचा परिणाम म्हणजे आता आपल्याला मला काहीतरी काय माझ्या जातीला आरक्षण द्या, त्याच्यानंतर मुलींना वेगळं आरक्षण द्या, त्याच्यानंतर प्रदेशासाठीचं आरक्षण द्या. उद्या तुम्ही अजून पुन्हा काय म्हणणार की त्याच्यामध्ये पुन्हा कर्नाटकामध्ये पुन्हा भेद करायचे, म्हैसूर रिजन वेगळा, बेंगलोर रिजन वेगळा, तंजावर रिजन वेगळा, असं काहीतरी करत बसायचं.
ह्या सगळ्यातून म्हणजे हे काही निष्पन्न होणार नाहीये. कर्नाटक सरकारचा हा निर्णय जो अजून ते प्रत्यक्ष अंमलामध्ये आलेला नाही, त्यांना स्थगिती द्यावी लागलेली अतिशय मागास असा आहे. फक्त कर्नाटक सरकार नाही, स्थानिक नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना आरक्षण देणे ही मागणी तद्दन काळावरती बिलकुल काय सपशेल अपयशी ठरणारी अशी आहे. काय आपण ज्याला पुरोगामित्व जायच्या ऐवजी प्रतिगामी होत चाललेलो आहोत, रिग्रेसिव्ह ज्याला म्हणतात, तशा पद्धतीचं हे पाऊल आहे. संपूर्ण भारतात, फक्त कर्नाटकात नाही, संपूर्ण भारताची मजुराची बाजारपेठ ही खुली असली पाहिजे, नोकरीची बाजारपेठ ही खुली असली पाहिजे, उद्योग व्यवसायांना पोषक वातावरण सगळ्यांकडे सारखं असलं पाहिजे. आमच्या तिथलं आहे स्थानिक म्हणून त्याला संधी द्यायची आणि बाहेरच्यांना द्यायची, यांना काहीच निष्पन्न होत नाही, जगात झालेलं नाही, आपल्याकडे होण्याची शक्यता नाही. म्हणजे ज्या कर्नाटकातून शंकराचार्य निघाले आणि संपूर्ण भारत भ्रमण करणारे, तर जे सगळ्यात मोठं उदाहरण धार्मिक पातळीवरच्या मुक्त स्वातंत्र्याचं ज्या कर्नाटकात घडलं तेच कर्नाटक आता असं म्हणतंय की आमच्या आमच्या पुरतं ठेवा. म्हणजे उद्या जर कोणी असं म्हणलं असतं तेव्हा बाराशे तेराशे वर्षापूर्वी की या शंकराचार्यांना बाहेर जाऊ देऊ नका, तुम्ही तुमचं जे काही तुम्हाला सांगायचं ते कर्नाटकातच सांगा, बाहेर नका जाऊ. ही अतिशय संकुचित अशी मागणी आहे. ही आता तर स्थगित झाले, पण हे पूर्णतः रद्द झालं पाहिजे. आणि कर्नाटकच नाही, भारतातल्या कुठल्याही राज्याला अशी कुबुद्धी येऊ सुचू नये, ही संविधान कर संविधानाच्या प्रती प्रार्थना असं म्हणावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.